आज आपण Bike ride जी करतोय त्या बाईक राईडवरती आज आपल्याला खूप भूक लागली आता. तर आपण आपल्या पहिल्या स्पॉटवरती थांबलोय Murbad रोडला. तर ना हॉटेलचं नाव आहे, छोटंसं हॉटेल आहे, जास्त मोठं नाही आहे. त्याच्यामध्ये हॉटेलचं नाव आहे हॉटेल समाधान. इकडचं लोकलमध्ये फेमस आहे. मी इकडे ना, मी इथे नेहमी ये जा करतो. इकडे ना मी जेव्हाही येतो तेव्हा इकडे ना वडापाव आणि भजी, मिक्स भजी मी एक प्लेट घेतोच घेतो. आज मी तुम्हाला दाखवतो यांचे ना, म्हणजे एक चांगला काय माहिती आहे का, नारळाची चटणीची टेस्ट फार उत्तम आहे, फार उत्तम. आणि एक लाल चटणी, आपली जी रेग्युलर चटणी असते ती, त्याची टेस्ट तुम्हाला दाखवता, टेस्ट कशी लागते. तर ही डिश आता आपण ट्राय करूयात. आता आपण ना वडापाव ट्राय करूयात. वड्याची साईज खूप छोटी आहे, म्हणजे खूप छोटी नॉर्मल वड्याची साईज आहे. आणि हा कवर आहे ना याच्यावरती एकदम पातळ कवर आहे, थोडा ऑइली आहे, पातळ कवर आहे. आणि हे जे वरती आहे ना चण्याचं पीठ एकदम कुरकुरीत आहे. वा, हे बघा, हा वडा पण असं खाऊयात. आणि नारळाची चटणी थोडी स्पायसी असे, पण मजा येते खायला. हे वडापाव आहेत ना, इथे आले एका वडापावमध्ये पोट तुमचं भरणार नाही, दोन वडापाव तर तुम्हाला घ्यावेच लागतील. रिझन हा आहे की वडापावची वड्याची टेस्ट छान आहे, तुमचं पोट भरेल, मन नाही भरणार. बघूया. त्याचबरोबर ना बटाट्याची भजी, मजा येते. त्यात कसं आहे का, या चटणीवर खायला तर अजून मजा येते, जबरदस्त. आणि हे भजी जितके खाऊ तितकं कमीच आहे. तुम्ही पण या, तुम्ही कधी इथे आले ना ट्राय करा. एक प्लेट भजी मस्त आहे ना, आणि त्याच्यावर वडापाव, जबरदस्त टेस्ट लागते. भजी आहेत ना, हे बघा इतके सॉफ्ट आहेत ना, म्हणजे खूप सॉफ्ट आहेत. वरचा कवर एकदम क्रंची आहे आणि आतमधून प्रॉपर सॉफ्ट भजी आहेत, एकदम सॉफ्ट आहेत. खायला इतकी मजा येते.
माझं इकडचं येण्या जाण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, आमचं Farmhouse आहे पुढे, काय काम असेल तर आम्ही ये जा करतो. तर तिकडे कधीही जाताना नाश्त्यासाठी या स्पॉटवरती आम्ही थांबतो थांबतो. इकडचे जे ओनर आहेत ते आज नाही आहेत, ते गेल्यात बाहेर. तुम्हाला शिट्यांचा आवाज येतोय, ते बटाटे उकडायचा. माईक मध्ये किती आवाज येतोय मला माहित नाही. तर आपण एक पहिले काय करूया, खायला तर खाऊन घेऊयात, नंतर बोलूयात. आज आहे ना विचार केलेला Bike ride करतो आणि पावसात भिजत भिजत जाईन. एक थेंब पडला नाही अजूनपर्यंत पाऊस. घरातून निघताना पाऊस पडला Dombivli ला पंधरा मिनिटं. मला वाटलं आज फुल मजा करेन पावसात. Dombivli ते Murbad आता नेमकी पोहोचलोय, ते पाच मिनिटात Murbad ला पोहोचेन. एक थेंब पण पाऊस पडला नाहीये. आता पुढे बघूयात आपण कुठे कुठपर्यंत जातोय. आज नशिबात आहे का नाही पाऊस ते तर मग बघूयात. चला आता आपण स्टार्ट करूयात, बघू पुढे आपल्याला काय काय भेटतंय.
इकडे शेतांची आता कामं चालू आहेत. आता आपण पण जाऊयात आणि थोडं शेतामध्ये थोडा बघूयात, आपण पण ट्राय करूयात आपल्याला काय जमतंय. शेती म्हणजे एक मेहनतच नाही तर ती एक जबाबदारी आहे. आज मी आपल्या शेतामध्ये खत टाकतोय, कारण का आपल्याला ती शेती जगवायची आहे, तिच्यातून अन्न मिळणार आहे, तर तिला तर आपल्याला खत द्यावंच लागेल. हे आहे संतोष भाऊ, ते मला सांगत होते कुठे आपल्याला खत टाकायचं आहे, कुठपर्यंत मारायचं आहे खत. त्याचप्रमाणे मी जसे ते सांगत होते तसं मी करत होतो. मजा आली करायला. आज शहरी गोंगाटापासून दूर आलोय, निसर्गाच्या सान्निध्यात. इथे कुठेच घाई नाही आहे, दिखावा पण नाही आहे, फक्त मातीचा सुगंध आणि शांततेचा श्वास. इथली माणसं मातीशी नातं जोडतात. प्रत्येक थेंबाच्या किमतीची त्यांना जाणीव आहे. मला तर आता हेच खरं आयुष्य वाटतंय.
खूप वर्षानंतर आहे ना, वीस वर्षानंतर माझ्या माझ्या कारण का दोन हजार पाच सहा साली आम्ही शेतं लावायचो. आता आमच्या Farmhouse वरती आलोय आम्ही. तर तुम्ही बघू शकता इकडे आम्ही आज जेवतोय आणि तिकडे आमचा ट्रॅक्टर चालू आहे.
आज हा एक्सपिरियन्स आहे ना, खूप वेगळाच एक्सपिरियन्स आहे आमच्यासाठी. तर कारण का शेतावरती बसून जेवायचं पावसामध्ये, तरी आज आता पाऊस गेलाय, मजा खूप वेगळीच असते की आपण शेतामध्ये शेतं लावतो, थोडं कष्ट करतो आणि त्याच्यानंतर ती जेवण जेवायची मजा म्हणजे तेव्हा काही असो जेवायला, ती टेस्ट आहे ना कुठल्याही हॉटेलला बीट करू शकते. जबरदस्त टेस्ट लागणार आहे. तुमच्यापैकी कोणी हा एक्सपिरियन्स केला असेल किंवा करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्हालाही कळू द्या की कोण कोण अजूनही शेतं लावतात, कोण एक्सपिरियन्स अजूनही करतोय. मला शेतामध्ये ही लहान चिंबोरी मिळाली. अ, हिला ना आमच्या ह्याच्यात बोधी चिंबोरी म्हणतात. तुमच्या इथे काय म्हणतात प्रत्येकाने मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या चिंबोरी तुमच्या इथे काय म्हणतात? असे खूप लहान लहान चिंबोऱ्या आहेत शेतामध्ये होत्या, एक दोन मी पकडल्या सुद्धा आणि छान वाटलंय, मस्त मजा आली. ही बघा एकदम लहानशी चिंबोरी. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला. आज थोडा आपण वेगळ्या पद्धतीने ब्लॉग शूट केलेला होता. तर चलो बाय.